अविनाश दादा, आपण आम्हाला गणपतीला गावी जाण्यासाठी या गाडीचं जे प्रोव्हिजन केलेलं आहे अतिशय छान आहे. आज आम्ही बघतोय एस टीमध्ये लोकांना फार त्रास होतो, परंतु आज आपण आम्हाला प्रायव्हेट गाडी आणि एवढ्या चांगल्या कोच असणारी गाडी या ठिकाणी अवेलेबल करून दिलात.
गणपती बाप्पा.
अ, ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष Avinash Jadhav यांच्या वतीने आज कोकणामध्ये गुहागर, अ, खेड, रत्नागिरी तसेच मालवण या भागामध्ये कोकणवासियांसाठी मोफत गणेशोत्सवासाठी बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. त्याचं श्रीफळ वाढून आता अ, उद्घाटन होत आहे आणि या बसेस ठाण्यामधनं निघत आहेत. अ, ठाणे पालघर जिल्हा मनसे अध्यक्ष Avinash Jadhav यांच्या वतीने हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. कोकणवासियांसाठी गणपतीसाठी आपण पाहू शकता.
बसले का सगळे व्यवस्थित? बसले बस कुठे जाणार?
चिपळूण.
चिपळूणला जाणार. जा, वेळेत बसणार. बस चांगली आहे ना?
हो, व्यवस्थित.
चला, आरामात जा. पंढरी पण चाललंय का?
अविनाश दादा, आपण आम्हाला गणपतीला गावी जाण्यासाठी या गाडीचं जे प्रोव्हिजन केलेलं आहे अतिशय छान आहे. आज आम्ही बघतोय एस टीमध्ये लोकांना फार त्रास होतो, परंतु आज आपण आम्हाला प्रायव्हेट गाडी आणि एवढ्या चांगल्या कोच असणारी गाडी या ठिकाणी अवेलेबल. खरोखर मनसे काम केलं तुम्ही, आम्हाला दिलसे आवडलेलं आहे तुमचं काम. मागच्या वर्षी देखील आम्ही या मनसेच्याच प्रायव्हेट बसमधून गेलो होतो आणि यावर्षी देखील आम्ही आमचं पूर्ण कुटुंब आणि आमच्या ठाण्यातील बहुसंख्य लोक आज आपण सोडलेल्या सर्व गाड्यांमधून प्रवास करत आहेत. खूप छान, अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन. त्याचबरोबर तुमचे सगळे पदाधिकारी आणि सहकारी यांनी आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं गाडीमध्ये बसवण्यासाठी, सगळ्यांना सीट अवेलेबल करण्यासाठी आणि आताही काही जे मनसे पदाधिकारी गाडीमध्ये आहेत ते देखील आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहेत. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना मनसे दिलसे.
तन मन धन से मनसे मनसे, तन मन धन से मनसे मनसे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. अविनाश दादांचा विजय असो.
माननीय श्री अविनाशदादा जाधव यांनी आम्हा चिपळूणकर वासियांसाठी मोफत बस सेवा पुरवून दिल्याबद्दल त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.